नमस्कार मित्रांनो, मी Sulakshana Mhatre, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण शेवग्याच्या शेंगांची काय बनवणार जरा गेस करा. तर तुम्ही म्हणत असाल की मी भाजी बनवणार, तर मी भाजी नाही बनवणार आहे, तर मी शेवग्याच्या शेंगांची कढी बनवणार आहे. तर इथे बघा काय घेतलेलं आहे आणि त्याच्यात लागणारे साहित्य ते एक चमच धने पावडर, एक चमच आपला आगरी मसाला, पाव चमच हळद, पाव चमच हिंग, एक चमच राई, कढीपत्ता, दही आणि चण्याचं पीठ. आता पहिला आपण सुरुवातीला शेंगा आपण साफ करून घेऊया. करण्याची पद्धत, सुरी घेऊन असं ह्याच्यात टाकून असं काढायचं, ह्याच्या शेरा अशा प्रकारे काढायचे, असं टाकून असं काढायचं. त्यानंतर संपूर्ण नाही काढायची गरज, एक साईड काढली तर ह्या साईजनुसार आपल्या शेंगा पाहिजेत असं करून असे त्याच्या साली काढायचे. साली काढायला जमत नसेल तर संपूर्ण अशा धरून सुद्धा तुम्ही अशा प्रकारे सोलून काढू शकता. यात सोलण्याचं कारण असं आहे की या जर साला सकट आपण जर भाजी या कढी जर बनवली तर त्या जरा करवट लागतात, म्हणून आपण या याची सगळी शेंगांची शेरं काढून घ्यायची. एक तर आपण ह्या शेंगा सगळ्या साफ करून घेऊया. जे साफ झालेले आता एकदा दोन पाण्यात आपण धुवून घेऊया. पाणी मी घेतलेलं आहे आणि आपण ह्यांना बॉईल करायला. बॉईल करताना ह्याच्यात बघा मी जी हळद घेतलेली आहे त्यातली थोडी हळद मी ह्याच्यात टाकणार आहे बॉईल करायला. आणि मीठ मीठ जर ह्याच्यात टाकलंय तर मग दह्यामध्ये कमी टाकायचं, नाही तर मग दोघांमध्ये मीठ जर जास्त पडलं तर तुमची कढी खार होईल. आता दही फाटू नये म्हणून मी पहिलाच त्याच्यात एक आपल्या आवडीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि शक्यतो दही थोडं आंबट असेल घ्याल तर ह्याची कढी खूप छान होईल. तर इकडे आपण आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. याचं संपूर्ण दह्यातली साखर आणि मीठ मिक्स झालं ना तर मग आपला हा दही फाटत नाही. आणि पूर्णपणे फेटून घ्यायचं. मी आधी पहिला फेटून घेतलं आणि मग याच्यामध्ये साखर आणि मीठ टाकलेलं आहे. हे बाकीचं आपलं सगळं होईपर्यंत याच्यातलं दही, साखर आणि मीठ आपली मिक्स होऊन जाईल. तोपर्यंत आपण एकीकडे ह्याचा गॅस ऑन केलेला आहे आणि मी कढई चालू केलेली आहे. ह्याच्यात आपण दोन चमच म्हणजे दोन पळी तेल टाकायचं आहे. तुम्हाला वाटतं जास्त तर मग कमी टाकू शकता, मी दीडच घेतलेलं आहे. तेल गरम व्हायला आले, आपण ह्याच्यात राई टाकूया. राई तडतडते तोपर्यंत गॅस आपला सध्या फास्ट ठेवलेला आहे.
राई तडतडण्याचा आवाज आलेला आहे. लगेचच कढीपत्ता टाकायचा आणि गॅस स्लो करायचा. मग आपल्याला हिंग टाकायचं आहे. हिंग टाकल्याच्या नंतर बघा, हा चण्याचा पीठ आहे ना, तेलामध्ये जेवढा मावेल तेवढाच टाकायचा, म्हणजे तो तेलात जेवढा बसेल तेवढाच टाकायचा, जास्त टाकायचा नाही, नाही तर आपल्याला गुठल्या होत्या. आता हे बघा, संपूर्ण मिक्स आपण तोपर्यंत स्लोमध्ये त्याला भाजायचं. जोपर्यंत त्याचा कलर बदली होत नाही तोपर्यंत त्याला भाजू. बघा, इथं आपल्या शेंगा शिजल्या आहेत की नाही ते बघायचे आहेत. तर बघा, जर दबते तर म्हणजे ही शेंग शिजलेली आहे. आणि इकडे आपला हा गॅस मी पुन्हा एकदा बंद केलेला चालू करते, कारण याला जास्त भाजायचं नाही. आता तुम्ही ह्याचा कलर बघा कसा बदली झालेला आहे. चण्याचं पीठ भाजल्यावर थोडासा लालबुंद झालेला आहे, म्हणजे ब्राऊन कलर आलेला आहे. आणि असं तेलात मावेल एवढाच चण्याचं पीठ टाकायचं, सुकमुंडा नाही टाकायचा, कारण सुकमुंडा टाकल्यानं भाजायला जमत नाही. आता ह्याच्यामध्ये हा जो कलर आला आहे त्याच्यामध्ये आपण आता आपला आगरी मसाला एक चम्मच, जर तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता, पाव चमच हळद आणि एक चमच धणे पावडर, हे सगळं मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याच्यावर हा जो दही आहे फेटलेला तो ह्याच्यात टाकणार आहे. तुम्ही ह्याच्यात पाणी पण टाकू शकता. बघा, लगेचच याला घट्टपणा आलेला आहे. आता ही आपली शिजवलेल्या ज्या शेंगा आहेत त्यामध्ये ॲड करूया. पूर्ण असं ढवळून घेऊया. ह्या सारणामध्ये आपण आता ह्या शेंगांचं पाणी न फेकता ह्याच्यातच टाकायचं, कारण त्याच्यात शेंगांचं सत्व असते. तर ही तयार झालेली आपली शेंगांची कढी. जर तुम्हाला पातळ करायची असेल तर तुम्ही ह्याच्यात पाणी ॲड करून एक बॉईल घेऊ शकता. आणि मला ही घट्टच ठेवायची, कारण ही मला अशी मस्तपैकी भातावर आणि चपातीबरोबर खायची आहे, म्हणून मी थोडी घट्टच बनवली. जर तुम्हाला पातळ करायची तर नक्की ह्याच्यात पाणी टाकून तुम्ही ॲड करून वाढवू शकता. आता ही तयार झालेली आहे, तर आपण ह्याची ही तयार झाली आपली Shevgyachya Shenganchi Kadhi. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपी बरोबर. Tata, bye bye.